तब्बल दोन लाख साठ हजाराला विकली म्हैस. शिरपूर खंडेराव महाराज यात्रेनिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती येथे गुराचा मोठा बाजार भरत असतो. या पंधरा दिवसांच्या यात्रेनिमित्त लाखो रुपयांची उलाढाल होते. मात्र कृषी उत्पन्न बाजार समिती येथे गिर जाफर जातीची म्हैस व्यापारी अरुण बडगुजर यांनी जुनागड येथून आणली होती. त्यांनी शेतकरी मनोहर पारदी यांना तब्बल दोन लाख साठ हजारला ती विकली. ती गिर जाफर जातीची म्हैस पाहण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. गिर जाफर जातीची म्हैस घेणाऱ्या शेतकऱ्याकडे पहिले सत्तर म्हशी आहेत, परंतु त्यांना गिर जाफर जातीची म्हैसीची आवड असल्यानं त्यांनी आज व्यापाऱ्याकडून ही म्हैस विकत घेतली. देशाच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत शेतीसोबतच पशुपालनाचाही खूप महत्त्वाचा वाटा आहे. गावागावात मोठ्या प्रमाणात शेतकरी गाय, म्हशी, शेळीपालनातून भरीव उत्पन्न मिळवत आहेत. गुजरातमध्ये आढळणारी जाफराबादी जातीच्या म्हशी त्यांची ताकद आणि दूध देण्याची क्षमता जास्त असल्यामुळं ही म्हैस शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. जाफराबादी म्हशीपासून चांगल्या प्रमाणात दूध मिळतं. या म्हशीच्या दुधात आठ टक्के फॅट असतं, ज्यामुळे शरीर मजबूत होतं. या म्हशी गुजरातच्या गीर जंगलात आढळून येतात. जाफराबादी म्हैस दररोज तब्बल वीस ते पंचवीस लिटर दूध देते. हिशोब केला तर लक्षात येईल की या म्हशीची एका महिन्यात शेकडो लिटरहून अधिक दूध देण्याची क्षमता आहे. जाफराबादी म्हैस अतिशय शक्तिशाली मानली जाते. गीर जंगलातील या म्हशीबद्दल असं म्हटलं जातं की तिच्यात इतकी ताकद आहे की ती एका सिंहाशी देखील लढू शकते. आज व्यापाऱ्याने दोन लाख साठ हजार रुपयात सदर शेतकऱ्याला म्हैस विक्री केली.
अरुण वासुदेव बडगुजर, राहणार थाडनेर, तालुका शिरपूर, जिल्हा dhule. मी म्हशींचा व्यापार करतो. ही म्हैस शिरपूर मार्केटला कृषी उत्पन्न बाजार समितीला आणलेली आहे विकायला. ही म्हैस अ, धनराज भाऊ यांनी ही म्हैस घेतली आहे दोन लाख साठ हजाराला. ते दूध देईल दोघं टायमाचं चोवीस पंचवीस लिटर आणि काही चौदा पंधरा महिने दूध देईल ती, असं त्याची आहे बुवा. आणि पहिली म्हैस बुवा मी विकली दोन लाख साठ हजाराला.
त्याच्यापूर्वी
याच्यापूर्वी मी विकली नाही होती. दीड लाखपर्यंत, एक साठपर्यंत अशी विकली होती. आता ही पहिली म्हैस आहे आणि गिर जातीची आहे बुवा.
मी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा यात्रा समितीचा अध्यक्ष म्हणून मी आपल्यासमोर संबोधन संबोधन करत आहे. तर आज आपल्याला आनंदाची बातमी सांगण्यासाठी मी पत्रकार बांधवांशी आज चर्चा करणार आहे. आपल्याला कल्पनाच आहे की आपल्या शिरपूर तालुक्याचे व शहराचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यांची यात्रा आहे. बारा तारखेला यात्रा सुरू होणार आहे. परंतु आम्ही हा आठवडे बाजार जो आहे हा यात्रेच्या याच्यातच याची गणना करणार आहोत आणि यात्रेनिमित्त आज आठवडे बाजारामध्ये अनेक प्रकारचे जनावरे विक्रीला आलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे उच्च प्रतीचे बैल असतील, उच्च प्रतीचे घोडे असतील आणि आज खास करून आकर्षण जर आजच्या बाजाराचं असेल तर ते म्हणजे आज आमच्या शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती आठवडे बाजारामध्ये एक मुर्रा आणि गीर जातीची म्हैस ही आलेली आहे. आणि आपल्याच तालुक्यातील आदर्श सरपंच आणि आदर्श शेतकरी ज्यांचा अनेक दिवसापासून म्हशींचा तबेलाचा व्यवसाय ते मनोहर शांताराम पारधी आड्याचे सरपंच आहेत विद्यमान, त्यांनी ही म्हैस घेतलेली आहे. आणि या म्हशीबद्दल जर आपण बोलायचं म्हटलं की या म्हशीची खासियत अशी आहे की ही दिवसाला पंचवीस लिटर दूध देणारी आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, दिवसाला पंचवीस लिटर आणि तिची किंमत पण तेवढी आहे. दोन लाख साठ हजार रुपयामध्ये मनोहरदादांनी ही म्हैस घेतलेली आहे. व्यापारी बंधूंचं वासुदेव अरुण वासुदेव बडगुजर थानेरचे व्यापारी आहेत, त्यांनी म्हैस आणलेली होती. आणि असे म्हणजे आमच्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या बाजारामध्ये एवढ्या उच्च प्रतीच्या आणि एवढ्या चांगल्या दूध देणारी म्हैस आज आलेली आहे, म्हणून आम्हालाही स्वाभाविकच आनंद आहे. तर मी तमाम शेतकरी बांधवांना, तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या आठवडे बाजारमध्ये व यात्रेनिमित्त अनेक उच्च प्रतीचे जनावरे आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आलेली आहे. आणि या म्हैसीचं जुनागडमधून, जुनागड गुजरात इथून आणलेली त्यांनी. तर सगळ्यांना विनंती आहे की आपण आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला अवश्य भेट द्या आणि यात्रानिमित्त का असेना, परंतु आपल्याला जर चांगल्या प्रकारचा घोडा घ्यायचा असेल, म्हैस घ्यायची असेल, बैल घ्यायचा असेल तर चांगल्या उच्च प्रतीचे आणि चांगल्या क्वालिटीचे जनावरं आपल्या इथं आलेले असतात. म्हणून सगळ्यांनी, सगळ्या तालुक्यातील शेतकरी बांधव असे नागरिकांना विनंती करतो की आपण अवश्य कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट द्या. आणि तसं पाहिलं तर आमचं नियोजनही यावर्षी चांगलं आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी एक उपक्रम करणार आहोत. येणाऱ्या आठवड्यामध्ये आपण एक कार्यशाळासुद्धा घेणार आहोत शेतकऱ्यांसाठी आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमानं तालुक्यातील शेतकऱ्यांना आपण नगदी पीक केळी, पपई, रब्बी हंगाम याच्यावर राहुरी विद्यापीठाचे आपण तज्ज्ञ लोक मागवणार आहोत. आणि त्या आमची तारीख तुम्हाला कळूच, आम्ही सतरा किंवा अठरा तारखेला कार्यक्रम ठेवणार आहोत, तरी याच्यासुद्धा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती.
Loknayak news.